पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच PMPLच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी Bonus देण्यात येणार असल्याची माहिती PMPLचे प्रशांत जगताप यांनी दिली. वर्षभरातील प्रत्येक सणाला देशातील प्रत्येक नागरिक नवीन वस्तूंची खरेदी करीत असतो. सण हा उत्साहात पार पाडण्याकरिता प्रत्येक नागरिक प्रयत्न करतो. पण आता दिवाळीचा सण म्हटले की सर्वच लोक खरेदीच्या दृष्टीने या सणाकडे पाहतात. कारण या सणाला बाजारपेठामध्ये मोठ्या प्रमाणावर नवनवीन वस्तू येतात. याच पार्श्वभूमीवर आता पुणे महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना दिवाळीला Bonus देण्यात येत होता. याच धर्तीवर PMPL मधील कर्मचाऱ्यांना सुद्धा पगार त्यावर 8.33% आणि स्नानगृह ६,००० रुपये देण्यात येणार आहे. या दिवाळी बोनसचा ७,००० कर्मचारी लाभ घेणार आहेत. ९ कोटी रुपयांपर्यंत याची रक्कम जात असल्याचंही PMPLचे प्रशांत जगताप यांनी सांगितलंय.